आपण हे जे समोरचं दृश्य बघतोय ते मराठवाड्यात असेल यावर आपला विश्वास बसत नाही. इतकं सुंदर, मोहक आणि आनंददायी, मनाला डोळ्याला अगदी सुखावणारं हे दृश्य. इतका नितांत सुंदर निसर्ग, ही हिरवीगार झाडी आपल्या गारव्याने अगदी अंतर्मनात लहरी उत्पन्न करेल इतकी थंडगार हवा. आपण निर्माण केलेल्या कितीतरी कृत्रिम एसी इथं कमी पडतील इतकी थंड, मनाला नितांत निखळ आनंद देणारी गार हवा, त्यात अगदी भरून आपल्याला आपल्या डोक्याला स्पर्श करतील की काय असे टेकणारे भरून आलेले ढग, अधूनमधून पडणारे पावसाचे थेंब, दरीत पाणी कोसळताना निर्माण झालेला नयनरम्य धबधबा, त्या पाण्याचा मधुर सुंदर आवाज, इथला एकूणच बोलका निसर्ग आपल्याला जणू साद घालतो आहे आणि सांगतो आहे की जगण्याला, जीवनाला साचू देऊ नका, सतत प्रवाही राहा, सतत नव्या वाटा तुडवत राहा, निसर्गाशी, चांगल्या माणसाशी सतत भेटत राहा, बोलत राहा.
काय आहे आहे इकडे आहे माझ्याकडे.
अशा ठिकाणाला आणि मित्रांना तुमच्या स्वतःचा आउटलेट म्हणून बघा, मन मोकळं करत राहा, खळखळून जगत राहा. संभाजीनगरपासून साधारण सत्तर ऐंशी किलोमीटर असलेलं कन्नड तालुक्यातील gautala abhayaranyatलं हे अत्यंत सुंदर ठिकाण. gautala abhayaranya हे खूप मोठं अभयारण्य, ज्यामध्ये अनेक प्रकारचे प्राणी, काही बिबट्यांचा वावर आहे. शिवाय अत्यंत चांगल्या प्रकारची झाडी, अत्यंत सुंदर अशी वनराई, मनाला मनाला अगदी सुखावणारा, स्पर्श करणारा थंडगार वारा, म्हणजे इथं खरंच नितांत एकांत अनुभवायला येणारा आनंद तुम्हाला अगदी निसर्ग मुक्तपणाने देत असतो. आणि पावसाळ्यात तर इथं स्वर्गासारखंच वातावरण निर्माण होतं. अशा सगळ्या वातावरणात आनंदाला, मनाला उधाण आणणारी गोष्ट म्हणजे मित्रासोबतची मौज मस्ती, अगदी धमाल.
काय आहे आहे इकडे आहे माझ्याकडे.
खरंच अशा ठिकाणी मित्रांसोबत फिरण्याची मजाच वेगळी असते. आजकाल आपण प्रत्येकच जण जगण्याच्या धावपळीत, धकाधकीत इतका गुरफटून गेलोय की आपल्याला वेळच उरलेला नाही. रोजचंच काम, रोजचंच कंटाळवाणं जगणं सोडून, रोजचा अभिनय सोडून, आपल्या या जुन्या ज्या पदम्या सोडून बालपणीच्या मित्रांसोबत एक दिवस अशा ठिकाणी घालवला म्हणजे माणूस आतून मोकळा होतो. बाहेरच्या सगळ्या पदव्या सोडून इथं तुम्ही फक्त तुम्ही असता. या निमित्ताने अनेक जुन्या नव्या आठवणींना उजाळा मिळतो. लहानपणीचे अनेक जुने पुराणे किस्से आठवतात, खळखळून हसणं होतं.
त्यावेळी लहानपणी मित्रांचा खूप gautala होता, वेळ खूप होता, पण साधनं नव्हती, पैसा नव्हता. आज सगळ्यांकडे बऱ्यापैकी पैसा आहे, साधनं आहेत, जेमतेम सगळ्या गोष्टी आहेत, मात्र वेळ राहिलेला नाही. अधूनमधून अशा छोट्या छोट्या ट्रिप्स या जगण्यातला उत्साह चिरकाल ठेवत असतात हे मात्र नक्की. एक वाक्य नेहमी बोललं जात आहे ते म्हणजे माणूस निसर्गाशी जसा जसा दूर चाललाय, निसर्गापासून जसा जसा माणूस दूर जातोय तितका तो मरणाच्या अगदी जवळ जातोय, दाराजवळ जातोय. आणि हे खरंच खरंच खरं आहे. निसर्ग तुम्हाला जगणं शिकवतो. निसर्गात शांतता आहे, प्रेम आहे, सुंदरता आहे. अगदी सगळ्या गोष्टी भरभरून जर कुणाला पाहिजे हव्या असतील तर निसर्गाच्या सानिध्यात, त्याच्या कुशीत आपल्याला या सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींची मुक्त उधळण निसर्ग अगदी अगदी मोफत करत असतो.